छत्रपती हे तुमचे आमचे दैवत आहे. छत्रपतींची विटंबना झाली ती अतिशय दुर्दैवी घटना आहे. या घटनेस बारा ते तेरा दिवस उलटूनही आरोपी सापडत नसतील तर आम्हाला दुर्दैवानं आंदोलन करावं लागेल, असा इशारा खासदार निलेश लंके आणि माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी राहुरी पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांची भेट घेऊन इशारा दिला. राहुरी येथे सव्वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी घडलेल्या घटनेला बारा ते तेरा दिवस उलटले. वातावरण शांत झाले असल्यानं आम्ही दोघे तुमची भेट घेण्यासाठी आलो आहोत. तुम्हाला घटनेच्या मुळाशी जाऊन तपास करावा लागेल. वास्तविक हा फार नाजूक विषय आहे. तुमच्याकडून एखाद्या घटनेचा तपास उशिरा लागला तर चालेल, पण या प्रश्नाकडे गांभीर्यानं लक्ष द्यावं. आमचा तुमच्यावर विश्वास नाही असं नाही, तुम्ही तपास योग्य करीत आहात, पण या प्रश्नात तातडीनं लक्ष घालून आरोपीला अटक करावे या मागणीसाठी आलो आहोत, असं सांगत घटनेतील आरोपी हा कुठल्याही समाजाचा असो, घटनेतील आरोपीला लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. जर आरोपी पकडले नाही तर आम्हाला आंदोलनात्मक भूमिका घ्यावी लागेल, असा इशारा लंकेने दिला. तर माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे सर्वांची अस्मिता आहे, त्यांचा सर्वांना आदरच आहे. घटना घडली त्या दिवशी मी परदेशात होतो. महाराजांच्या मूर्तीची विटंबना होऊन तब्बल बारा दिवस उलटले तरी अद्याप तपास न लागल्यानं मी आणि खासदार लंके तपास कुठपर्यंत आलाय? घटना घडल्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री येऊन गेले तरी अद्याप तपासाला गती नाही. आरोपी सापडेना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना होणं ही काही साधी बाब नाही. पोलीस खात्याने आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये. आम्हाला याबाबत जनतेला वेठीस धरण्याचा मुळीच उद्देश नाही. शहरवासियांना कोणताही त्रास देण्याची इच्छा नाही, पण मात्र जर लवकरात लवकर तपास लागला नाही तर आम्हाला मोठ्या स्वरूपात आंदोलन उभारावं लागेल. छत्रपती शिवाजी महाराज हे सगळ्यांचेच आराध्य दैवत आहे. जर आमच्या अस्मितेला धक्का लागणार असेल तर आम्हाला आक्रमक भूमिका घ्यावी लागेल, असं त्यांनी म्हटलंय.
छत्रपती शिवराय हे तुमचं आमचं सर्वांचं दैवत आणि त्या दैवताची विटंबना होऊन आज बारा दिवस झालेले आहे. बारा दिवस होऊनसुद्धा अद्यापपर्यंत ज्या कोणी विकृतीने ही घटना केली तो आरोपी आजपर्यंत डिटेक्ट झाला नाही. त्याबाबत मी असो, आमचे माजी मंत्री प्राजक्तदादा असो, राजाभाऊ शेट्टी असो, आम्ही सर्व मंडळी या ठिकाणी पी आय साहेबांना भेटलो आणि त्यांना विनंती केली की लवकरात लवकर आपल्या श्रद्धास्थानाचे ज्यांनी विटंबना केली तो आरोपी डिटेक्ट झाला पाहिजे आणि त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, ही आमची भूमिका आहे. त्यासाठी आज आम्ही संबंधित पोलीस स्टेशनचे पी आय यांना आज या ठिकाणी भेटलो आहोत. आता जर आरोपीचा जर तपासच होत नसेल तर कुठंतरी आम्हाला सुद्धा रस्त्यावर येऊन बसावं लागेल, नाही तर आम्हाला पोलीस स्टेशनमध्ये ठिय्या आंदोलन करावं लागेल. शेवट छत्रपती तुमच्या आमचं सर्वांचं आराध्य दैवत आहे.
काही संघटना.
त्याबाबत सुद्धा आम्ही आता बोललो ना, पी आय साहेबांशी बोललो आम्ही. तुमच्याकडून जर हा तपास डिटेक्ट होत नसेल तर तुम्ही वरिष्ठांकडे द्या, सी बी आयकडे द्या, अजून वेगवेगळे विभाग आहेत त्यांचे, त्या गुप्तचर यंत्रणेकडे द्या, पण तो आरोपी हा डिटेक्ट झाला पाहिजे, ही आमची भूमिका आहे.
हा <clears throat> Chhatrapati Shivaji महाराजांच्या पुतळ्याची मूर्तीची जी काही विटंबना झाली त्यावेळेस मी नेमकं परदेशामध्ये होतो. आल्यावरती खासदार साहेब आम्ही आत्ता पी आय साहेबांची भेट घेतली आणि तब्बल बारा दिवस उलटून गेले. पालकमंत्री महोदय देखील या ठिकाणी आले, तरी देखील अजून नेमकी तपासाची काही गती वाढेना, <clears throat> आरोपींचा शोध त्या ठिकाणी लागत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना होणं ही साधी गोष्ट नाही. आपण बघितलं असेल, त्या दिवशी मी इथं नव्हतो, पण आपण सर्वजण बघितलं असेल की या शहरामध्ये किती तीव्र पडसाद उमटले. दोन दिवस जवळपास गाव बंद होतं, व्यापारी सगळा व्यापार शहर ठप्प होतं आणि एवढी मोठी घटना घडून अजून बारा दिवस उलटून तपास लागत नाही. तर त्यासाठी खासदार साहेब आम्ही दोघे या ठिकाणी आता आलो. त्यांनी सांगितले की त्यांचा तपास चालू आहे, परंतु आता काही वेळेची मर्यादा आता आमची सहनशीलतेचा अंत होत चाललेला आहे. तपास चालू आहे असा उत्तर आम्ही जे गेले कित्येक दिवस तेच उत्तर ऐकतोय. म्हणून आता जर लवकर तपास लागला नाही तर मात्र आमच्याही सहनशीलता, आम्हाला काय कोणाला वेठीस धरण्याची किंवा शहरवासियांना इतर त्रास होईल अशी करण्याची आमची इच्छा नाही, पण मात्र शेवटी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमची अस्मिता आहे आणि या अस्मितेला धक्का लागला तर आमच्याही कुठेतरी सहनशीलतेचा अंत होऊन नंतर मोठा आंदोलनाची धोरण आमच्याकडनं घेण्यात येईल.
राहुरी हा एकदम शांतताप्रिय तालुका होता, पण ह्या घटनेने कुठंतरी त्याला गालबोट लागलं. काय सांगाल याबद्दल?
नाही, निश्चितच ना, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे हे सर्व समाजातल्या सर्व घटकांचं अस्मिता, आराध्य दैवत आहे आणि त्यांची जर अशी विटंबना या ठिकाणी होत असेल, काळं फासलं जात असेल तर साहजिकच आहे कुणाच्याही अस्मितेला धक्का लागल्यावरती राग येणं साहजिकच आहे. आक्रमक भूमिका लोकांनी घेतली, त्या भूमिकेचा मान राखून लोकांची भावना समजून घेऊन पोलिसांनी तपासामध्ये गती आणावी आणि तात्काळ आरोपीला अटक करावी अशी आमची मागणी.
ती मूर्ती ज्या इमारतीमध्ये होती ती.
मी अमेरिकेतून देखील ऑनलाईन पत्रकार परिषद आपल्याशी संवाद साधला होता आणि नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांची देखील जबाबदारी याच्यामध्ये कुठेतरी आहे की आपल्या आपल्या इमारतीमध्ये जर अशी महापुरुषांच्या मूर्ती असतील याची जर खबर त्यांना नसेल तर निश्चितपणे त्यांची देखील जबाबदारी नाकारता येत नाही, त्यांना देखील त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल व्हावा अशी माझी मागणी.
प्रशासन यामध्ये कुठं कुचकामी ठरत आहे का तपास कामी?
आता बारा दिवस झाले स्वतः पालकमंत्री या जिल्ह्याचे इथे येऊन बसले होते तरी देखील तपास लागत नाही, म्हणजे ही निश्चितपणे कुठेतरी काहीतरी तपास कमी पडतो याचंच हे संकेत आहेत.
यावेळी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी घटनेचा तपास जोरात सुरू असून घटनेच्या ठिकाणी एका बाजूचे सीसीटीव्ही उपलब्ध आहे, दुसऱ्या बाजूचे फुटेज उपलब्ध नसल्याने अडचण येत असली तरी परिसरातील एकशे नऊ जणांकडे चौकशी सुरू आहे. तपास निश्चित लागेल पण वेळ लागेल असा शब्द खासदार लंके यांनी तनपुरे यांना दिला. यावेळी राजू शेटे, संदीप आढाव, नंदकुमार तनपुरे, भारत भुजाडी, महेश उदावंत, सागर तनपुरे, जालिंदर ताकटे, संतोष आघाव, महेश तमनर, गणेश कोहकडे, कांता तनपुरे, संकेत दुधाडे आदी उपस्थित होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.